भारतीय जनता पार्टी कार्यालयात ओबीसी मोर्चाची कार्यकारिणी बैठक घेण्यात आली. या बैठकीत पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. तसेच शहरी ग्रामीण भागातील ओबीसी युवा मोर्चा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी प्रदेश कार्यकारिणी उपाध्यक्ष सतीश जाधव, हिंगोली जिल्हा भाजपा अध्यक्ष फुलाजी शिंदे, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष पप्पू चव्हाण, शशिकांत वडकुते, ओबीसी जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तम गडदे, जिल्हा उपाध्यक्ष हिम्मत राठोड, दामोदर गडदे, हिंगोली जिल्हा उपाध्यक्षपदी संजय ढोके तर बाबा घुगे, उज्ज्वला खोडकडे, कविता इंबडे, रत्नशिला शेगुलकर. या बैठकीला हिंगोली जिल्हा भाजपचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
उत्तम शेषराव गडदे, ओबीसी मोर्चा जिल्हा अध्यक्ष. हिंगोली जिल्ह्याची अधिकृत कार्यकारिणी आम्ही जाहीर केली आणि ओबीसीच्या मार्फत पूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम तळागाळापर्यंत कसं पोहोचलं पाहिजे याच्यासाठी पूर्ण कार्यकारिणी आमची काम करल आणि दीन, दलित, वंचित जो वर्ग आहे याच्यापर्यंत भारतीय जनता पार्टीचं काम पोहोचवण्याचा आम्ही शपथ घेतली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज हिंगोली जिल्ह्यामध्ये ओबीसी मोर्चाची बैठक घेण्यात आली. या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी आम्हाला या हिंगोली जिल्ह्याला प्रभारी म्हणून प्रदेशाचे उपाध्यक्ष सन्माननीय जाधव साहेब आणि याच प्रदेशाचे उपाध्यक्ष शशिकांतजी वडकुते, या हिंगोली जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष मोर्चाचे आपले पुरुषोत्तमजी गडदे, युवा मोर्चाचे अध्यक्ष पप्पूजी चव्हाण आणि सर्व आम्ही भारतीय जनता पार्टीचे मोर्चाचे कार्यकर्ते आज या बैठकीला उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये बरेचसे दिवस झाले आम्ही त्यांच्या नियुक्त्या केल्या आहेत, पण आज नियुक्ती प्रमाणपत्र देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. यापुढं सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे जे कार्यकर्ते आहेत, प्रत्येक बूथवर जाऊन आपल्या मोदी साहेबांनी जे केलेल्या योजना आहेत त्या योजना सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम या ओबीसी मोर्चाच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून होणार आहे. हेच त्यांना मार्गदर्शन आमचे सन्माननीय जाधव साहेब आम्ही सर्वांनी या ठिकाणी त्यांना केलेलं आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.